मंडळी, कांदा हे पीक शेतकरी वर्गाचं सर्वात जिव्हाळ्याचं पीक, पण निसर्गाच्या लहरीपणामुळं तसेच सरकारच्या धरसोडीच्या धोरणामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. आज कांदा कमीत कमी पाचशे रुपये ते जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल दराने विकला जातोय. या भावात शेतकऱ्यांचा कांदा लागवडीपासून ते काढणीपर्यंत झालेला खर्च निघत नाही. सध्याच्या काळात शेतकऱ्यांची काही फार मोठी अपेक्षा नाही. फक्त कांदा दोन हजार ते अडीच हजार रुपये क्विंटल दराने विकला जावा एवढीच माफक अपेक्षा आहे. पण आज जे वास्तव आहे ते फारच निराशाजनक आहे. मागील पंधरा दिवसापूर्वी जे भाव होते त्यापेक्षा आज कांद्याचे दर सरासरी तीनशे रुपयांनी कमी आहेत. काही बाजार समित्यांमध्ये तर हा फरक चारशे ते पाचशे रुपयांचा आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात कांद्याचे बाजारभाव कसे राहतील तसेच कांद्याचे बाजार कमी का होत आहे तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय Vedh Dot Com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मंडळी, आपण प्रथमतः कांद्याचे बाजार कमी का होत आहे ते बघू. पहिलं कारण आहे केंद्र सरकारनं निर्यात फ्री केली असली तरी जागतिक बाजारात भारतीय कांद्याला फारशी मागणी नाही. आपल्या कांद्याचा तीस टक्के भाग बांगलादेशात जात होता, पण सध्या तिथेही भरपूर प्रमाणात स्थानिक कांदा अजून उपलब्ध आहे. तसेच दुसरं कारण आहे केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे कांदा निर्यातीवर विपरीत परिणाम झाला आहे. जागतिक बाजारपेठेत भारतीय कांद्याच्या तुलनेत पाकिस्तान आणि चीनच्या कांद्याला जास्त मागणी असल्याचं सांगितलं जात आहे. जागतिक बाजारात पाकिस्तानचा कांदा प्रति टन एकशे सत्तर डॉलर्स आहे, तर चीनचा नवीन कांदा दोनशे पन्नास डॉलर्स किमतीला उपलब्ध आहे. परंतु भारतीय कांद्याचा भाव तीनशे तीस डॉलर्स आहे. त्यामुळं भारतीय कांदा जागतिक बाजारात पिछाडीवर पडला आहे. भारतापेक्षा पाकिस्तान आणि चीनच्या कांद्याला जास्त मागणी आहे, त्यामुळं भारतातील कांद्याला सध्या तरी उठाव कमी आहे. तिसरं कारण आहे बांगलादेश आणि भारत यांच्यातील परराष्ट्र धोरण सध्या तणावपूर्ण बनलं आहे. बांगलादेशात काही काळापूर्वी सत्तांतर झालं आहे आणि नव्या सरकारचा झुकाव भारतापेक्षा पाकिस्तानकडं अधिक दिसतोय. त्यामुळं भारतातून निर्यात होणारा कांदा व्यापारही मंदावला आहे. तसेच केंद्र सरकारच्या नाफेडनं यंदा खरेदी खूपच कमी प्रमाणात केली आहे. केंद्र सरकारनं बंपर स्टॉकसाठी नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत प्रत्येकी दीड लाख टन म्हणजे एकूण तीन लाख टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं होतं, पण त्यांनी त्यांचं उद्दिष्ट पुरं करू शकले नाही. सध्या त्यांची खरेदी चौदाशे ते पंधराशे रुपये क्विंटल एवढीच आहे. त्यामुळं सध्या कांद्याचे भाव कमी होत आहे. तसेच मंडळी, ही गोष्ट तुम्ही नोट करून ठेवा. विशेष म्हणजे दोन हजार तेवीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत सरकारच्या धरसोडीच्या धोरणामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. पाकिस्तानच्या कांद्याची गुणवत्ता सर्वसाधारण असून पुरवठा स्थिर स्वरूपाचा असतो. भारतातील कांदा निर्यात सरकारच्या सातत्यपूर्ण हस्तक्षेपामुळं डळमळीत झाला आहे. देशांतर्गत बाजारात कांद्याची उपलब्धता वाढून दर कमी राहावेत या उद्देशानं केंद्राने अनेक धोरणात्मक निर्णय घेतल्यामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्याची कोंडी झाली. केंद्र सरकारनं एकोणवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला कांद्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लावले. त्यानंतर किमान निर्यात मूल्य प्रति टन आठशे डॉलर्स करण्यात आले.
सरकारने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांदा निर्यातीवर बंदी घातली. मे दोन हजार चोवीसमध्ये कांद्यावरील निर्यात बंदी उठवली, परंतु त्या निर्यातीवर चाळीस टक्के निर्यात शुल्क लावले. त्यानंतर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये निर्यात शुल्कात कपात करून ती वीस टक्के केली. सरकारच्या या धरसोडीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. यंदाच्या हंगामात देखील कांद्याला चांगला भाव मिळेल या आशेनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड केली, परंतु कमी बाजारभावामुळे शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवला. त्यातच अवकाळी पावसाचा फटका कांद्याला बसला. आता ज्या शेतकऱ्यांनी जो कांदा साठवला आहे त्याला पुढे बाजार मिळेल का, हा प्रश्न प्रत्येकाला पडत आहे. तर पुढची परिस्थिती कशी राहील ते बघू. यावर्षी लाल कांद्याची पेरणी आणि लागवड फक्त महाराष्ट्रात नाही तर आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्येही चांगल्या प्रकारे असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील लाल कांदा एक महिना लवकर बाजारात येणार आहे, म्हणजे जुन्या कांद्याच्या मागणीला नक्कीच घट होणार आहे. त्यामुळे कांद्याचे भाव अजून खाली येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच यावर्षी अतिउष्णता व मेमध्ये जास्त पाऊस यामुळे कांद्याची टिकवण क्षमता कमी झाली आहे. कांदा काजळी व सडीचं प्रमाण वाढलं आहे, त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहे. त्यामुळे पंधरा ते वीस जुलैनंतर संपूर्ण महाराष्ट्रात कांद्याच्या आवकेत मोठी वाढ होऊ शकते. त्यामुळे कांद्याचे बाजार कमी होऊ शकतात. पण दुसऱ्या देशात कांद्याची टंचाई झाली तर मागणी वाढेल किंवा नवीन लाल कांदा पावसाने खराब झाल्यास कांद्याला भाववाढीचा फायदा होऊ शकतो. परंतु हे सर्व जरदरच्या गोष्टी आहे. निसर्ग काय चमत्कार करतो तसेच परराष्ट्र धोरण काय दिशा घेईल यावर पण भाववाढीचं गणित अवलंबून आहे. तरी मंडळी, आपण थोडेफार भाव कमी झाले असले तरी आपण पन्नास टक्के कांदा विक्री करणं योग्य राहील. तसेच पन्नास टक्के मालाची टिकवण क्षमता पाहून तो साठवून ठेवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vedh Dot Com या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.